अंतिमा हे आदिमा हे अंतिमा, जे वांछिले ते तू दिले, जे वांछिले ते तू दिले, पक्षिना हे आदिमा हे अंतिमा, हे आदिमा हे अंतिमा. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. हे आदिमा हे अंतिमा, जे वांछिले ते तू दिले. हे ईश्वरा, तूच सर्व काही आहेस, जे मागतो ते तूच देत आहेस. आणि हाच ईश्वर कोठे आहे माहीत आहे? हा ईश्वर प्रत्येक मानवा मानवात वसलेला आहे. त्यामुळे तुम्ही तुम्हाला शोधण्याचा जरूर प्रयत्न करा. आधी आपण स्वतःला शोधा, कारण बाकी सगळं शोधण्यासाठी गुगल तर आहेच. म्हणजे स्वतःला शोधणं खूप आणि खूप महत्त्वाचं आहे. पहा ना, बऱ्याच वेळेला आपण असं होतं, आपण दुसऱ्याचा अभ्यास करत राहतो, ही व्यक्ती अशी आहे, ती व्यक्ती तशी आहे, पण आपण कसे आहोत हे आपणच आपणाला कधी शोधत नाही. ते शोधणं खूप महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा आपला शोध लागतो तेव्हाच आपली प्रगती होत असते, तरक्की होत असते, उन्नती होत असते. पण आपण काय करतो, इथं चूक करतो की आपण शोधत नाही. शोध आपण आपला घ्यायचा आहे. अगदी अंतर्मुख होऊन, एकाग्र चित्त होऊन, एकाग्र मनानं जेव्हा शोध घेतो तेव्हा आपण कोण, आपलं इथं येण्याचं कारण काय, आपलं साध्य काय आहे, आपलं ध्येय काय आहे याची जाणीव होईल. नाहीतर काय होणार आहे, आपण केवळ पळत राहणार आहे, केवळ पळतच राहणार आहे. आपल्याकडं असलेल्या साधन संपत्तीचा आपण वापरसुद्धा नीट करू शकत नाही. का? तर आपण केवळ पळत राहतो. आपल्याकडे किती आहे आणि आपणाला अजून किती कमवायचं आहे याचा आपण कधी विचारच करत नाही. केवळ धावत राहणे एवढंच आपलं कार्य चालू असतं. पहा ना, इथं मी एक छोटीशी वाचनात आलेली गोष्ट सांगू इच्छिते. एक भिकारी होता आणि तो भिकारी काय करायचा, त्याच्याकडे एक कटोरा होता मोठासा आणि त्या कटोऱ्यात काही नाणी होती, येता जाताना गरीब लोकांनी टाकलेली. तो आपला सतत असा कटोरा वाजवायचा आणि भीक मागायचा.
तर भीक मागत असताना तो काय म्हणायचा, तो वाक्य बोलायचं भीक मागत असताना, तुम मेरी सुनो, तुम इस गरीब की सुनो, तुम्हारा कौन सुनेगा? ईश्वर सुनेगा. तुम गरीब की सुनो, तुम्हारा ईश्वर सुनेगा. तुम 10 दे दो, ईश्वर तुम्हें 100 दे देगा. हेच वाक्य तो सतत बोलायचा आणि कठोरा मोठमोठ्याने वाजवायचा. आणि मग ST स्टँडवरून जिथं जिथं म्हणजे त्याला पैसे मिळतील ना अशा ठिकाणी तो निश्चित जायचा, कारण प्रवासी असायचे ना. मग ST स्टँडवर, कधी रेल्वे स्टेशनवर, अशा पद्धतीनं तो कटोरा घेऊन फिरायचा. आणि असंच एक दिवस हा कटोरा घेऊन फिरत होता आणि कटोरा घेऊन फिरत असताना रेल्वे स्टेशनच्या जवळ येतो आणि रेल्वे स्टेशनच्या जवळ आल्यानंतर रेल्वेच्या डब्यातून एक व्यक्ती उतरत असते, हातामध्ये बॅग असते. त्याच्याजवळ जातो, तो म्हणतो, तुम गरीब की सुनो, ईश्वर तुम्हारा सुनेगा. तुम 10 दे दो, ईश्वर तुम्हें 100 दे देगा. हेच वाक्य त्या व्यक्तीसमोर तो बोलतो. ती व्यक्ती थोडा वेळ थांबते क्षणभर आणि त्याच्या कटोऱ्याकडे पाहत राहते एकसारखं. त्याच्यात पैसे खनखन खनखन असे वाजत असतात आणि तो कटोरा न्याहाळतो, कटोरा पाहतो, त्या माणसालाही पाहतो आणि म्हणतो, चल मी तुला देतो 100, एक काय 100 काय, तर मी तुला 2000 रुपये देतो. तू काय कर, तुझा कटोरा हा मला दे परत. शेवटी तो भिकारीच, त्याला काय कटोऱ्याचं मोल आहे. तो म्हणतो ठीक आहे, कटोरा तर घे ना कटोरा. मग तो व्यक्ती असतो ना, तो व्यापारी असतो, सोन्याचा व्यापार करणारी ती व्यक्ती असते. आणि ती व्यक्ती 2000 रुपये काढून काही नोटा 2000च्या त्या गरिबाला देऊन टाकते ती व्यक्ती. तो गरीबही खुश होतो आणि गरीब आपला कटोरा पटकन त्याला देऊन टाकतो आणि त्या गरिबाला सांगतो, तू इथून आता पटकन घरी निघून जा, तुला पैसे मिळालेत ना भरपूर, आता इथं अजिबात तू थांबू नकोस. गरीब म्हणतो बरं ठीक आहे, पैसे खिशात घालतो, खुश होतो आणि तो आपला चालायला लागतो. पण या व्यापाऱ्याच्या मनात भीती असते, जर कदाचित याचं मन पालटलं आणि हा परत आला आणि म्हटला माझा कटोरा दे म्हणेल तर, म्हणून हा काय करतो व्यापारी, जी ट्रेन लागलेली असते ना रेल्वे प्लॅटफॉर्मवर, त्या ट्रेनमध्ये जाऊन बसतो पटकन. कारण त्यानं ओळखलेलं असतं हा कटोरा काही साधासुद्धा नाही आहे, तर हा कटोरा सोन्याचा आहे. आणि घरी जातो, त्याचं वजन करतो, तर अर्धा किलो त्याचं वजन भरतं, म्हणजे अर्धा किलो सोनं त्याला 2000 रुपयाच्या बदल्यात मिळालेलं असतं.
इथं सांगण्याचा उद्देश म्हणजे काय, इथं कठोरा, इथं सोनं, इथं गरीब, इथं तो सोनं पारखी करणारा किंवा सोन्याचा व्यापारी, इथं काहीच महत्त्वाचं नाही. इथं काय महत्त्वाचं आहे, इथं सांगण्याचा उद्देश काय आहे, तुम्ही तुम्हाला शोधा. जसं त्या व्यापाऱ्यानं जे शोधलं ना कठोरा सोन्याचा आहे, त्याचा एकच ध्येय होतं की आपला व्यापार चांगल्या पद्धतीनं करायचा. तसं आपण सुद्धा एकच ध्येय ठेवायचं आहे, आपण स्वतःला काय करायचं आहे, एक चांगला मनुष्य बनवायचा आहे. याच्यासाठी आपण आपणाला शोधलं पाहिजे ना. मग आपल्यात काही गुण आहेत, अवगुण आहेत, हे सुद्धा आपण शोधणं गरजेचं आहे. म्हणजे आपले गुणसुद्धा आपल्या कामी येतातच. आपण जेव्हा कार्य करतो, एखादी नोकरी करतो किंवा जे काय करत असेल त्या ठिकाणी आपले गुण कामी येत असतात ना. त्यामुळे आपण आपला शोध घ्यायचा आहे. आपल्याकडे काय गुण आहे, काय कलाकौशल्य आहे, कोणतं ज्ञान आहे, आपली बुद्धी कशी आहे, हे आपण शोधायचं आहे. म्हणजे आपली प्रगती होतच असते ना. आणि ज्या पद्धतीनं हा सोन्याचा व्यापार करणारा श्रीमंत झाला, पण त्या गरिबाला काही पारख नव्हती ना त्याच्याकडे असलेल्या कठोऱ्याची, पण त्याला पारख होती. जर गरिबानं काय केलं असतं, तो कठोरा आहे त्याच्याकडे, तो कठोऱ्याची त्यानं जर पारख असती त्याला तर कळलं असतं की आपल्याकडे हे सोनं आहे, तो मोठा श्रीमंत झाला असता ना. पण नाही, त्या पारख करू शकला नाही. पण सोन्याचा व्यापार करणार आहे त्यानं पारख केली आणि तो श्रीमंत झाला. त्यामुळे आपण आपली पारख करायचं आहे म्हणजे आपणसुद्धा असे श्रीमंत होऊ शकतो. हे आदिमा हे अंतिमा, हे आदिमा हे अंतिमा. आपलं ध्येय काय हे आपण ठरवणं गरजेचं आहे. आपलं ध्येय एकच असावं की आपण स्वतःला पूर्णतः ओळखून घ्यायचं आहे आणि मगच कोणतं ते कार्य आहे ते काय करायचं आहे. नक्कीच त्या कार्यात आपण पारंगत होत असतो आणि आपण त्या सोन्याप्रमाणे उजळून निघत असतो. बरोबर ना? कसे वाटले विचार अवश्य सांगा. स्वस्थ राहा, मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा, उत्साही राहा, हसत राहा आणि हसवतसुद्धा राहा. चला, धन्यवाद.